पालघरमध्ये मालगाडीचे डबे घसरल्यानंतर दुसऱ्या दिवशी रेल वाहतूक तुरळकपणे पूर्वपदावर. पश्चिम रेल्वेच्या पालघर रेल्वे स्थानकानजीक गुजरातकडून मुंबईकडे जाणाऱ्या मालगाडीचे पाच सहा डबे रेल्वे रुळावरून घसरल्याने मंगळवारी सायंकाळी साडेपाच वाजेपासून रेल्वे वाहतूक पूर्णपणे ठप्प झाल्याने रेल्वे प्रवाशांचे मोठ्या प्रमाणात हाल झाले होते. दरम्यान या मार्गावरील रेल्वे वाहतूक पूर्वपदावर आणण्यासाठी पालघर रेल्वे स्थानकात अहोरात्र रेल्वे ट्रॅकचे दुरुस्तीचे काम युध्द पातळीवर सुरू ठेवण्यात आले आणि अखेर दुसऱ्या दिवशी बुधवारी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास रेल्वे वाहतूक काही प्रमाणात तुरळकपणे सुरू झाली. त्यामुळे रेल्वे प्रवाशांना थोड्याफार प्रमाणात दिलासा मिळाला असला तरी काही खोळंबलेल्या रेल्वे गाड्या सुरळीत सुरू होण्यास आणखी काही तासांचा अवधी लागणार आहे. पालघर रेल्वे स्थानक यार्डात मुंबईकडे जाणारा अपमार्ग पूर्ववत करण्यासाठी रात्रभर प्रयत्न सुरू राहिले. घसरलेले डबे व coil loop line track number तीनवर सरकवण्याचे काम सुरू राहिल्याने बुधवारी दुपारनंतर संपूर्ण रेल्वे सेवा पूर्वपदावर येण्याची शक्यता आहे. दरम्यान मंगळवारी रात्रभर उपनगरीय रेल्वे सेवा ठप्प झाली होती, तर लांब पल्ल्यांच्या गाड्यांना विरार ते डहाणू दरम्यान थांबे देण्यात आले. तसेच मुंबईकडे जाणाऱ्या लांब पल्ल्यांच्या गाड्या पालघर ते केळवे रोड स्थानकादरम्यान मुंबई गुजरात दिशेच्या डाऊन ट्रॅकवरून नेण्यात आल्या.